नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राहता, जिल्हा अहिल्यानगर. आवक आली 8926 क्विंटल. किमान दर आहे 400, कमाल दर आहे 2400, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आली 2739 क्विंटल. किमान दर आहे 300, कमाल दर आहे 2100, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. यानंतरची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे दोन केडगाव. आवक आलेली आहे 3461 क्विंटल. किमान दर आहे 400, कमाल दर आहे 2200, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर. आवक आलेली 11,844 क्विंटल. किमान दर आहे 300, कमाल दर आहे 2100.